एक ना शिंदे बोलतो ते करतो मैं इतने गुमला एक तो मैं कमिटमेंट करता नहीं अगर मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता कुनी कापा कोमड़ा कुनी कापा बकरे पनगरा देख से होना डॉक्टर स्प्रूवा डकरे मैं वंदन करतो आने अंजनगांव सूरजी चा भूमिला मैं नमन करतो आज आपल्याला मी भेटायला आलोय माझ्या लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर इकडं उपस्थित आहेत एक लाडकी बहीण डॉक्टर स्पृहा अतुल डकरे यांना आपल्याला विजयी करायचंय ना लाडक्या भावांना विचारतोय सगळ्यांना विचारतोय यांना आपल्याला वीस तारखेला धनुष्य बाळावर मतदान करायचंय ना आता एवढे लोक इथं आले अडसूळ साहेब की मला वाटत वीस तारखेला एवढं भरभरून मतदान होईल की समोरच्या सगळ्या पक्षांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही आणि आज उपस्थित आपल्या या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार अतुल डकरे आणि आपले शिवसेनेचे नेते माजी मंत्री आपले अडसूळ साहेब प्रीतीताई बंड़ इकडे आहेत अभिजित अडसूळ जिल्हा प्रमुख सगळे दाने पाटील त्यांचे सर्व सहकारी आणि शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि सर्व तमाम माझ्या बहिणींनो आणि लाडक्या भावानो आणि लाडके भाचे पण माझे आहेत मामा मामा आवाज देत होते माझ्या लाडक्या भाच्या आणि अंजनगाव सोजीवर आपल्याला शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे ना विकासाची गंगा आणायची आहे ना चांगले कॉन्क्रीटचे चा रस्ते बनवायचे आहेत ना पिण्याचं शुद्ध पाणी पाहिजे ना भुयारी गटर योजना पाहिजे गार्डन पाहिजे मुलांना खेळायला मैदान पाहिजे चांगल्या शाळा पाहिजे आतापर्यंत मिळालं का माता डॉक्टर आपल्या उमेदवार आहेत आई डॉक्टर उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना माहीत आहे या ठिकाणी विकासाची दंगा ते घेऊन येतील त्यांना माहीत आहे कुणाला इंजेक्शन द्यायचं कुणाला गोळी द्यायची कुणाला कसं बरं करायचं आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की या भागामध्ये विकास पाहिजे या ठिकाणी काय काय अभिजित काय काय प्रॉब्लेम आहे झाले पाटील त्याला लागणारा पैसा कमी पडू देणार नाही हा नगर विकास मंत्र्याचा शब्द क्रीडा संकुल पाहिजे ना मुलांना खेळायला त्याला देखील निधी लागेल तो देण्याचं काम एकनाथ शिंदे करेल बस पाहिजे तो देखील या ठिकाणी दिला जाईल आपला परिवहन मंत्री प्रताप सरनायक आहे त्यांना सांगू आपण घन कचरा जो आपण जाळतो आता त्याचा आपल्याला एक खत कारखाना करता येईल कंपोस्टिंग कंपोस्टिंग का खत कारखान्यासाठी देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्याला निधी दिला जाईल हे देखील मी या ठिकाणी सांगतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो कुणी कापा कोंबड्या कुणी कापा बकरे पण नगराध्यक्ष होणार डॉक्टर स्पृहा डकरे होणार ना पानपिंपरी आहे पैसे दुसरेच लोक कमावतात शेतकऱ्यांना मिळत नाही पैसे आणि म्हणून इथले बिचोले एजंट सगळे काढून टाकू थेट लोकांच्या हातात पैसे मिळाले पाहिजे अशी तरतूद आपण करू आणि अंजनगाव सुरजी हे शिवसेनेला बाळासाहेबांना मानणारी धनुष्य बाणाला मानणारी भूमी आहे आणि या भूमीमध्ये आज मी आलेलो आहे माझ्या लाडक्या बहिणींनी एवढ्या प्रचंड प्रमाणावर संख्या ने उपस्थित आहेत लाडक्या भावाची आपण वाट बघत होता माझे लाडके भाऊही आहेत एवढा मोठा जनसमुदाय एका नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराला उतरतो याचा अर्थ तुमचा विजय पक्का आहे विजय पक्का आहे म्हणून हाय हा परिवर्तनाची नांदी आहे ही परिवर्तनाची नांदी आहे आपला अजेंडा आहे विकास आपला अजेंडा आहे डेव्हलपमेंट आपला अजेंडा खुर्ची नाही ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणं आपला अजेंडा आहे त्या लोकांना समस्या सोडवणं आपला अजेंडा आहे मी जेव्हा आपल्याला माहित आहे मी बघतो लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर हावभाव माझ्या भावांच्या चेहऱ्यावरचे माझ्या भात्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मी पाहतो मी देखील गरीबी पाहिली आहे मी माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे त्यावेळेस कसा महिना भागवायचा हे मी बघितलंय डोळ्याने आणि जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये त्यांच्या परिवाराला कसा आधार होईल आणि त्याच्यातूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आणि <सवागी प्रुंग> तुम्हाला मी सांगतो कोणी आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही म्हणून या ठिकाणी आपल्याला ठरवायचंय एकनाथ शिंदे बोलतो ते करतो माहिती ना तुम्हाला एक तो मैं कमिटमेंट करता नाही अगर मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नाही सुनता अरे म्हणून शिवसेना प्रमुखांचे विचार आपण पुढे नेतोय आनंद दिगे साहेबांचे विचार आपण पुढे नेतोय आणि म्हणून हे जेवढे आपले उमेदवार आहेत किती आहेत चोवीस एकवीस उमेदवार जे आहे डॉक्टर अतुल डकरे आपल्या पूनम सूरज प्रकाश आस्वाल पूजा श्रीवास्तव किशोर दावोळे श्वेता नाते परमेश्वर टिके या ठिकाणी कांचनताई मीनाई विनोद ताई, ताई, ताई शाह शरीन बानो शाकीर सचिन किशोर वाघमारे स्नेहा राजेंद्र फोमकर ठीक आहे जे सगळे असतील नसतील त्या सगळ्यांना धनुष्य बाणावर मतन दाबून विजय करायचा आहे तुम्हाला मी खास याच्यासाठीच भेटायला आलोय इथ बदलाव पाहिजे परिवर्तन पाहिजे सगळ्या समाजाला एकत्र घेऊन जाणारे आपले डॉक्टर आहेत आणि मी आपल्याला हे सांगतो डॉक्टर या ग्रामीण भागामध्ये काम करणारे आहे त्यांचा परिवार जो आहे समाजसेवेला वाहून घेतलेला परिवार आहे अगदी वडिलांपासून शिक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढ सांगतो बघा मी बघितलं की गेल्या नगरपालिका आता नगरपालिका झाल्या त्याच्यामध्ये मी प्रचार केला महाराष्ट्रामध्ये आजही या उर्वरित नगरपालिकांमध्ये फिरतोय पण इथं दुसरा कुठलाही प्रचार होत नाही महाविकास आघाडी तर दिसतच नाही महाविकास आघाडीने पराभव मान्य केलेला आहे अरे कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहायचं असतं कार्यकर्त्यांना बळ द्यायचं असतं फक्त घरात बसून सरकार घरात बसून राजकारण करता येत नाही लोकांमध्ये जावं लागतं उन्हाताना फिरावं लागतं शेतकऱ्यांच्या जा बांधावर जावं लागतं आणि म्हणून मी अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे निर्णय घेतले त्या सगळ्या निर्णयाबद्दल बदला सगळ्या निर्णयातला सगळ्यात आवडता निर्णय कुठला असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझ्या युवकांसाठी देखील युवा प्रशिक्षण योजना केली त्याच्यात थोडी अडचण आली आहे परंतु अडचण देखील दूर करणार आणि त्या युवा प्रशिक्षण योजना देखील सुरू होणार त्यांच्या हाताला काम मिळणार त्यांना रोजीरोटी मिळणार हा देखील शब्द देतो मी देतोय एम आय डी सी मी उदय सामंत यांना सांगतो की या ठिकाणी एमआयडीसी पाहिजे लोकांच्या हाताला काम पाहिजे पोरांच्या हाताला रोजगार पाहिजे फूड प्रोसेसिंग युनिट पाहिजे या सगळ्या गोष्टीचा शब्द द्यायला मी तुमच्याकडे आलेलो आहे आणि बाकी मी आपल्याला एवढंच सांगतो या ठिकाणी आणखी काय संत्रा केळीसाठी अंजनगाव प्रसिद्ध आहे पण त्यावर प्रक्रिया करणारे उद्योग नाही आहे आणि म्हणून हे उद्योग सुरू करण्याचा शब्द मी आपल्याला देतो पी आर कार्ड पी आर जो विषय आहे तो देखील इथं अतिशय जिवाळ्याचा आहे आणि पी आर कार्ड देण्याचा निर्णय देखील आपण या ठिकाणी देऊ नळपाणी योजना गुलाबराव पाटलांना मी सांगतो नळ मी एवढं सांगतो काका सगळं देणार काळजी करू नका शब्द मी द्यायला आलेलो आहे आणि म्हणून एमआयडीसी चे इथं प्लॉटिंग आहे मात्र उद्योग नाही आहे आणि म्हणून ते उद्योग देखील क्रीडा संकुलाचं झालेला आहे त्याचबरोबर शानूर धरणातून ग्रॅव्हिटीने एकशे छप्पन गावांना पाणी पुरवठा होतो आता ही नळ योजना हो सुरू झाली पाहिजे पाईपलाईन जुने झाले ते नवीन केले पाहिजे आणि यासाठी नगरो नगर विकास अमृत मधून लागणारे पैसे या ठिकाणी दिले जातील हा देखील मी या ठिकाणी शब्द देतो आणि म्हणून कचऱ्याचा विषय आपण या ठिकाणी विरोधकांचा डबा झाल्याशिवाय राहणार नाही आणि मला थकीत नळाच बिल माफ करणे थकीत नळाचं बिल माफ करण्याचं चा याचा अर्ज आहे का यांचा ते आपण बघू थकीत बिलाच बिल माफ करण्या संदर्भातलं देखील त्या ठिकाणी आपण विचार करू शकतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मला महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरत असताना एक वेगळा अनुभव पाहायला मिळाला माझ्याकडून लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे माझ्यासाठी आणि म्हणून आता लाडक्या बहिणी झाल्यात लाडके भाऊ झाले भाचे लाडके शेतकरी झालेत वारकरी झालेत सगळे सगळे एकत्र आले आणि म्हणून मी आपल्याला एवढ्या भर उन्हात तुम्ही इकडे आलेला हे प्रेम हे सगळ्यांच्या नशिबामध्ये नसतं मी आपल्याला मनापासून वंदन करतो आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि मी आपल्याला एवढं घेतो आपल्याकडून मी जे बोललोय तो एक एक शब्द लिहून ठेवा हा एकनाथ शिंदे बोलतो ते करतो जे होणार नाही ते बोलणार नाही आणि म्हणून अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एवढा महाराष्ट्राचा विकास झाला लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या आणि सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात सोन्याचे दिवस हा एकनाथ शिंदे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाही परंतु सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या तमाम गोर गरिबांच्या जीवनात सोन्याचे दिवस आणण्यासाठी माझा जन्म झालेला आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो एक संधी वीस तारखेला आपण धनुष्य बाना समोर बटन दाबा एकवीस तारखेला या ठिकाणी आनंदाचे फटाके फोडायला हा एकनाथ शिंदे तुमच्या सामील होईल आणि या गाव पूर्ण अंजनगाव सुरजी या ठिकाणी ज्या ज्या काही प्रश्न आहे जे समस्या आहेत ते सोडवण्यासाठी निधी तुमचं नगरपालिका म्हणजे नगर विकास विभाग आहे आणि नगर विकास विभाग माझ्याकडे आहे तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे पाणी योजना गुलाबराव कडे आहे एमआयडीसी उद्धव उदय सामंत कडे आहे आणि त्यामुळे शिवसेनेकडे आहे त्यामुळे शिवसेनेचा धनुष्यबाण हा धडाधड धडाधड धडा धड विस्तार केला धावा की सगळे बाकी सगळे चिन्ह गायब धनुष्यबाण पुढे आला पाहिजे आरोग्य विभाग आपल्या प्रकाश आंबेडकर कडे आहे त्यामुळे सगळ्यांना माझं विनंती आहे आता फक्त वीस डिसेंबरला मतदानापुरता तुमचा दिवस आणण्याची संधी आलेली आहे ही संधी गमावणार तुम्ही ही संधी सोडणार आणि ही संधी तुमच्या आयुष्यामध्ये आलेली आहे या संधीच तुम्ही सोनं करा एवढंच मी आपल्याला सांगायला आलोय एवढीच विनंती आपल्याला करायला आलोय आणि म्हणून चित करण्याचा मी तुम्हाला जाताना एकच शब्द देतोय की जे जे मी काही बोललोय तुम्ही एकवीस तास पिण्याचं पाणी असेल कॉन्क्रीटचे रस्ते असतील बिहारी गटर योजना हो असेल बिहार कार्ड योजना हो असेल पिण्याचं थकीत बिल असेल या ठिकाणी जे जे काही बोललोय आणि काय ते पिंपरी पान पिंपरीचा विषय असेल याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद येणारा वीस तारखेला एवढा मतदान करा की या ठिकाणी अंजनगाव सुरजीवर शिवसेनेचा विकासाचा भगवा, दौलाने फडकवा जय हिंद जय महाराज